आहेत मनसेचे नेते अविनाश जाधव सर, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात की आजचा जो त्यांनी धडक मोर्चा घेतला होता त्यांचं ह्याविषयी मत काय आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल सर, एकंदरीत आज जो धडक मोर्चा तुम्ही घेतला होता?
मला असं वाटतं की हा मोर्चा ठाण्याच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात होता. झालंय असं की मागील 3 वर्षामध्ये ठाण्याला हा भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून पाहायला लागले होते आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधात आजचा आमचा हा मोर्चा होता. आणि मला असं वाटतं की त्याची सुरुवात झालेली आहे. जो एक भ्रष्ट अधिकारी ऑलरेडी पाटोळे नावाचा होता तो गेला. बोरसे नावाचा जो निवडणूक यंत्रणेचा प्रमुख होता त्याची देखील आज आयुक्तांनी बदली केलेली आहे. आणि मला असं वाटतं की ही नांदी आहे बदलीची. आज एक अधिकारी गेला, उद्या पूर्ण सत्ता जाईल.
सर, तुम्ही एक उद्देशून या ठाणेकरांना जे एक ते मुख्यमंत्री होऊन गेलेत, आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी ठाणेकर लोकांना कसं सांभाळलं, काय याबद्दल काय बोलणार?
मला असं वाटतं की ठाणेकरांचा सांभाळ झालाच नाही म्हणून तर आम्ही विरोधात आहोत. मुळात आज ठाण्यामध्ये 18 लोक रस्त्यात ट्रॅफिकमध्ये रस्त्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये गेली. आज ठाणेकरांना टँकरने पाणी घ्यावा लागतो, 40-40 लाख रुपये टँकरचं बिल येतो. आता हा पाणी कुठून येतं? तर महानगरपालिकेच्याच एका सेंटरवरनं हे पाणी येतं. मग पाईपलाईन कशाला टाकलेले आहेत तुम्ही? सो अशा अनेक भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत जे मागच्या अनेक वर्षात मिटले नाहीत. धरणाचा विषय आहे, इथल्या अनधिकृत बांधकामांचा विषय आहे, ह्याच्या बाबतीतला ठोस निर्णय मुख्यमंत्र्यांकडनं झाला नाही म्हणून ठाण्याची दुर्दशा दिली. तुम्ही जे हा जो ठाणे पाहताय नौपाडा भाग, हा सोडल्यास तुम्ही रामचंद्रनगर असेल, इंदिरानगर असेल, मुंब्रा, कळवा, दिवा या भागात गेलात ना तर एक वेगळं ठाणं तुम्हाला पाहायला मिळेल. जे तुम्ही आता इथे मध्यभागी उभं राहिल्याच्या नंतर दिसणारं ठाणं आणि त्याच्या एकदम अपोजिटला दुसरं ठाणं जे कळवा, मुंब्रा, दिवा या भागात जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला ठाण्याची खरी परिस्थिती पाहायला मिळेल.
सर, एकंदरीत ठाणेकर आज या धडक मोर्चेत होते, तुमचं त्यांनी भाषणही ऐकलं, तर एकंदरीत तुम्ही या सगळ्यांना काय सांगाल, ठाणेकरांना काय आवाहन कराल?
मला असं वाटतं की ठाण्याला जो भ्रष्टाचाराचा आणि गद्दारीचा कळंक लागला आहे तो मिटवायला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आमच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला साथ दिली पाहिजे. हा भ्रष्टाचाराचा लागलेला कलंक आम्ही मिटवल्याशिवाय आता शांत बसणार नाही.
तर आपण पाहिलं की अविनाश जाधव सर यांनी सांगितलंय की भ्रष्टाचाराला या ठाणेकरात कलंक लागला आहे, तर हे मिटवण्यासाठी त्यांनी इथे त्यांचं मत मांडलंय. एकत्र येऊन इथे धडक मोर्चा घेतला होता. गाव गडकरी रंगायतनपासून ते ठाणे महानगरपालिकेपर्यंत ती लोकं इथे येऊन सगळ्यांनी मोर्चा इथे घेतला होता. कॅमेरामन शैलेशसोबत मी प्रीती, Awaaz India Marathi.